नमस्कार, मी अमृता. स्वागत आहे तुमचं अमृता क्रिएशन्समध्ये आणि आज आपण पाहणार आहोत सोप्या पद्धतीने ही स्टार फुले कशी बनवायची ते. साहित्य पाहूयात. आता आपल्याला यातली ही गोल्डन वायर कट करून घ्यायची आहे. त्यानंतर एक व्हाईट पर्ल आणि एक golden zero point one M एमचा golden बीड insert करून घ्यायचा आहे. यानंतर हे जे टोक आहे ते फोल्ड करून घ्यायचं आहे आणि घट्ट असं पकडून घ्यायचं आहे. आणि या साईडचे जे टोक आहे ते आपल्याला व्हाईट पर्लमधून इन्सर्ट करून काढून घ्यायचं आहे, पाहू शकता, आणि त्याला खेचून घ्यायचं आहे. यानंतर सेम स्टेपने पुन्हा एक व्हाईट पर्ल आणि एक गोल्डन बीड इन्सर्ट करून त्याला खाली घ्यायचं आहे आणि ते घट्ट पकडून या साईडचं जे टोक आहे हे व्हाईट पर्लमध्ये काढून घ्यायचं आहे. यानंतर घट्ट असं खेचून घ्यायचं आहे त्याला. पाहू शकता इथे दोन मण्यांची माळ तयार झालेली आहे. आपल्याला सात मण्यांची माळ तयार करून घ्यायची आहे. इथे सात मण्यांची माळ तयार झालेली आहे. आता यानंतर या साईडचे जे टोक आहे ते आपल्याला जो हा जो फर्स्ट मोती होता यामध्ये इन्सर्ट करून काढून घ्यायचा आहे. आणि यानंतर घट्ट असं त्याला खेचून घ्यायचं आहे आणि या गोल्डन बीडला ही वायर रॅप करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे फ्लावर तयार झालेलं आहे. यानंतर आता या टोकातून रेड क्रिस्टल ओवून घ्यायचा आहे आणि ही जी वायर आहे ती बॅक साईडने फ्रंट साईडला काढून घ्यायची आहे. यानंतर दोन पर्ल्सना रॅप करून घ्यायचं आहे.
इथे आपलं रॅपिंग झालेलं आहे. आता या टोकामध्ये सात फोर एम एमचे गोल्डन बीड्स टाकून घ्यायचे आहेत. सात बीड्स टाकून झाल्यानंतर एक सर्कल तयार करून घ्यायचं आहे. आता या वायरला दोन ते तीन वेळेस ट्विस्ट करायचं आहे, म्हणजेच आपल्या इथे बीड्स जे आहेत ते परफेक्टली असे राऊंडमध्ये येतील. आता इथे बेसिक फ्लावर तयार झालेला आहे. या बेसिक फ्लावरचा इन डिटेल video मी बनवलेला आहे, वरती लिंक दिलेली आहे, क्लिक करून पाहू शकता. स्टार बनवण्यासाठी हे जे तीन मणी आहेत याला रॅप करून घ्यायचं आहे. घट्ट असं खेचून घ्यायचं आहे. आता जो शेवटचा मणी आहे तो बाजूला ठेवून त्याच्या पुढचे तीन मणी घेऊन त्याला रॅप करायचं आहे. पाहू शकता, पुन्हा पाठचा मणी स पुढे मागे ठेवून पुढचे जे तीन मणी आहेत त्याला रॅप करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने पूर्ण फ्लावर तयार करून घ्यायचा आहे. पाठचा मणी सोडून पुढचे तीन मणी घ्यायचे आहेत, रॅप करायचं आहे. आता हे लास्टचं रॅपिंग पाहू शकता, इथे आपलं स्टारवालं फूल तयार झालेलं आहे. video कसा वाटला हे नक्कीच मला कॉमेंट्समध्ये सांगा आणि जर video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही असे नवनवीन video पाहू शकता. Thank you for watching this video.